हुपरी भाजपा शहराध्यक्ष यांच्यावर सरकारी कामात अडथळा व टक्केवारी मागितल्या प्रकरणी गुन्हा दाखल. हुपरी नगर परिषद स्थापन झाल्यापासून नवनवीन योजनेमार्फत निधी आणत हुपरीतील विकास कामांना व प्रलंबित प्रश्नांना सोडवण्यासाठी गावातील सामान्य नागरिक, जनता यांचे प्रश्न सोडवून हुपरीतील नागरिकांना सर्व सोयी सुविधा मिळवण्यासाठी स्थापन झालेली हुपरी नगर परिषद ही सतत काहीतरी कारणास्तव चर्चेत असते. या नगर परिषदेमध्ये प्रथमतः भाजपची सत्ता स्थापन झाली, परंतु भाजप सत्तेवर आलं असता गेली 5-6 वर्षामध्ये असं कोणतंही उठावदार काम पूर्ण झालेलं नाही आहे. उद्याच्या निवडणुकीमध्ये भाजप आपल्या कामाच्या जोरावर हुपरीकर जनतेकडे मते मागण्याच्या दृष्टीने सामोरं जाईल, परंतु आज झालेल्या प्रकारामध्ये प्रत्येक कामावर टक्केवारी कमिशन घेऊन काम करणारे काही नगरसेवक यातील सर्वांच्या चर्चेत असणारे भाजपा शहराध्यक्ष सुभाष बंडू कागले हे भाजपा शहराध्यक्ष असून सत्तेच्या जोरावर नगर परिषद कर्मचाऱ्यांवर दादागिरी व प्रत्येक कामात कमिशन टक्केवारी मागत गावातील सामाजिक कामात व शासकीय कामात अडथळा आणत आहेत. नगर परिषदेचे बांधकाम अभियंता प्रदीप देसाई व शहराध्यक्ष सुभाष कागले यांच्यात कमिशन यादीत नाव का घातलं नाही म्हणून जोरात वाद झाला. यात शुभम काशीद यांना बघून घेण्याची धमकी दिली. त्याविरोधात नगर अभियंता यांनी हुपरी पोलीस स्टेशन येथे शासकीय कामात अडथळा आणला म्हणून गुन्हा दाखल केला.